मी ज्या प्रकारे लोकांना दिसतो, लोकांना ज्या प्रकारे माझी कॉमेडी आवडत असते, लोकांना एक कॅरेक्टर वाटत असतं, तसं मला असं वाटतं की हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे. टिकल्या नाव आहे त्याचं आणि खरं नाव त्याचं सदानंद पाटील आहे. त्याच्याच बापाने त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे आणि त्याचा राग त्याच्या डोक्यात आहे की बाबा रे, माझ्या बापाने मला सुधारगृहात टाकलं आणि तो सुधारगृहात पण भाई बनून फिरतोय. म्हणजे त्याचे एक वेगवेगळे ट्रॅक सुरू आहे सुधारगृहात आणि त्यांची एक जर्नी आहे. म्हणजे पहिल्यांदा तर रोड मूवी मराठी सिनेमात येतो आहे आणि road movie plus entertainment plus काहीतरी मेसेज. म्हणजे असं पण नाही की फक्त एंटरटेनमेंटच आहे किंवा फक्त मेसेजेस आहे, म्हणजे बोरिंग सिनेमा नाही आहे हा. जरी माझा रोल वेगळा असला तरी हा बोरिंग सिनेमा नाही आहे, कमर्शियल फिल्म आहे. आणि म्हणून ह्या सिनेमाचं नाव श्री गणेश असं ठेवलं आहे, कारण एक नवीन सुरुवात या कॅरेक्टरची होते. आणि डिसेंबरला येतो आहे, 20 डिसेंबरला, तर जनरली आपण ते जानेवारीला करतो ना, एक नवीन सुरुवात करूया वर्षाची, तसं एक नवीन सुरुवात आमच्याही करिअरची व्हावी श्री गणेशा थ्रू असं आम्हाला वाटतं.
सर, आपण या पिक्चरसाठी पूर्ण टक्कल केलं नाही, काय सांगाल त्याबद्दल?
अरे खूप मेहनत लागली टक्कल करायला. खरं तर <laughs> फिजिकली नाही पण मनावर दगड ठेवून टक्कल काढावं लागलं. मिलिंद सरांनी जेव्हा पहिल्यांदा ऐकवली होती तेव्हा मी एक्साइटमेंटमध्ये हा हा म्हटलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते म्हणजे माझा एक व्हिडिओ पण आता व्हायरल होतो आहे तो केस काढायचा, तर जेव्हा ते काढायला सुरू केलं ना केस, तेव्हा मी म्हटलं की पहिलं मागून काढा <laughs> कारण पुढून असं एकदमच मला टक्कल दिसलं तर मलाच प्रेशर यायचं. तर पहिले मागचे केस काढले गेले, मग हे वरचे केस काढले गेले आणि मग नंतर मी त्यांना म्हटलं थांबा थांबा जरा, थांबा जरा, मी आरशात बघून घेतो शेवटचे पुढचे केस आणि मग नंतर काढा. आणि मग काढल्यानंतर ना मला असं वाटलं की अजून ह्याच्यात काहीतरी वेगळं करू शकतो. मग मी विचार केला, मी एका म्हणजे माझा जो ड्रायव्हर आहे गणेश, त्याच्या मुलाचा वॉक मी पकडला. मी म्हटलं तसा तो चालतो तसा आपण चालून बघूया. मग मी काही सुधारगृहातल्या मुलांना भेटलो होतो, तर मी त्यांचं जे बोलण्याची स्टाईल आहे किंवा ते जे कसं डिलिव्हर करतील किंवा ते कसं रडतात, ते कसं हसतात, हे मी यूट्यूबला काय काय मध्ये मध्ये बघितलं होतं. सो त्यांचा जो केअरलेस ॲटिट्यूड असतो ना, की मला काही फरक नाही पडत ह्याच्यामध्ये एक इनोसन्स असतो आणि तो इनोसन्स मी या कॅरेक्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं
आणि ज्या प्रकारे ट्रेलरमध्ये कमेंट येत आहेत मला खूप भारी वाटते. सिनेमा कधी 20 डिसेंबरला तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या पूर्ण सिनेमावर कशा रिॲक्शन येतात हे मला बघायचं आहे.
सर, दगडू, गण्या, आता टिकल्या, काय वाटतंय आता?
<laughs> नाही नाही, टिकल्या फार इंटरेस्टिंग आहे यार. मला ते फार जवळचं कॅरेक्टर वाटते, कारण त्याच्यात बाप आणि मुलाची एक केमिस्ट्री पण आहे. आणि काय म्हणूया, बाप आणि मुलगा ज्यांचं अजिबात एकमेकांशी पटत नाही आहे असे लोक जर्नीला निघालेत. आता ते कुठे निघाले आहेत, काय निघाले आहेत. आणि डिफिकल्ट काय होतं म्हणून माहिती आहे का, ॲज अ टिकल्या म्हणून, की त्याचा जो टिकल्या ते सदानंदपर्यंतचा जो प्रवास आहे ना तो फार डिफिकल्ट आहे. एक 3 दिवसाची फिल्म आहे मला वाटतं. रोड जर्नी असल्यामुळे थोडं लिमिटेड दिवसाची फिल्म आहे, तर 3 दिवसात त्याची जर्नी दाखवणं, त्याची एक मॅच्युरिटी दाखवणं हे फार डिफिकल्ट आहे ॲज अ ॲक्टर म्हणून. आणि ते मला असं वाटतं की मिलिंद सरांनी, संजय सरांनी छान लिहिलं होतं. शशांक सरांची त्यांना थोडी साथ मिळाली, संजय नवगिरे होते, मेघा होती. सो त्याच्यामुळे अजून ना त्याच्यात ॲड ऑन ॲड ऑन गोष्टी होत गेल्या.
बरं.
आणि कुठेही मला असं वाटतं की हा जरी सिनेमा लोकांना काय म्हणूया आपण की माझा टकल्याचा लुक आहे, म्हणजे मी टकला केसच काढले आहेत किंवा सरांनी दाढीच काढली आहे, तर कुठेही बोरिंग नाही होणार.
हं, हं.
लोकांना एंटरटेनमेंट पद्धतीने, म्हणजे एक छोटीशी गोष्ट अशी आहे की त्याचा जो बाप आहे त्याने तर सुधारगृहात टाकलं आहे, पण त्याच्यावर तो काय करतो, जे बुडीत धंदे आहेत त्याचे, म्हणजे कुक्कुटपालन असेल किंवा ससेपालन असेल, इमू पालन असेल किंवा टिकल्या नावाचा आयुर्वेदिक साबण काढला आहे त्याच्या बापाने, त्याला सगळ्यांना टिकल्याचंच नाव देतो.
हं, हं. हं, हं.
तर त्याचं म्हणणं असतं की अरे यार, तुमच्या बिझनेसमध्ये जसजसा नवनवीन ट्रेंड येतो तसा आमच्या वारसा हक्काच्या वाटणीचा the end येतो.
ओके.
तर तो एक राग त्याच्या डोक्यात बसलेला आहे आणि त्याच्यातनं फन, म्हणजे हा त्याचा त्रास आहे पण त्याच्यात लोकांना हसायला येतं की हा काय बोलून गेला.
हं. बरं.
सो हीच जर्नी आहे आणि हसवत हसवत डोळ्यातनं छोटंसं पाणी पण येणार आहे. आणि मला असं वाटतं की 20 डिसेंबरला जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल तर फॅमिलीसोबत जा आणि तुमच्या जवळच्या माणसांसोबत जा, कारण जेव्हा हा सिनेमा संपेल तेव्हा तुम्हाला त्यांना नक्की मिठी मारावीशी नक्कीच वाटेल.
बरं. बरं. सर, तमाम जनतेला, महाराष्ट्र जनतेला काय आपण आवाहन कराल?
तुम्ही या यार थिएटरमध्ये, मी विनंती करतो. म्हणजे हा सिनेमा आम्ही खूप प्रेमाने बनवलेला आहे, मेहनतीने बनवलेला आहे. या सिनेमाला जितकं बजेट गरजेचं होतं तितकं बजेट प्रोड्युसरने लावलेलं आहे. आता या सिनेमाला जितके प्रेक्षक हवे आहेत याची जबाबदारी तुम्ही घ्या आणि तुम्ही सिनेमागृहात या, फॅमिलीसोबत या.
हं, हं.
तुम्ही जर 100 रुपयाचं तिकीट काढाल तर नक्की तुमचे 500 रुपये वसूल होतील याची गॅरंटी आहे.
धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद sir.
Thank you.
आता भावना म्हणजे खूप ओव्हरवेल्म झालं आहे, कारण की माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. मी नवीनच आहे या इंडस्ट्रीमध्ये आणि नवीन असताना शशांक शेंडे, प्रथमेश परब, मिलिंद कवडे, संजय नार्वेकर, संजय नवगिरे अशा मोठमोठ्या नावांसोबत काम करणं किंवा त्यांच्यासोबत एक साधं नावही येणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं, हं.
सो ओव्हरवेल्मिंग आहे. मी जर ह्याच्याबद्दल बोलायला लागली तर मी कित्येकदा इमोशनल पण होते. सो खूप छान वाटतं आहे मला ह्याबद्दल.
बरं, अभिनेत्रीचा आपण या रोल केलेला आहे मॅडम, तर कसा एक्सपिरियन्स आहे?
हो, एक्सपिरियन्स खूप छान. जसं मी म्हटलं की जितकी मोठी नावं तितका तगडा त्यांचा अनुभव. सो नवीन असल्यामुळे आपल्याकडे देण्यासारखं कमी असतं पण घेण्यासारखं खूप काही असतं.
हं.
आणि शूटच्या दरम्यान आणि आता प्रमोशन्सच्या दरम्यान मला इतकं काही मिळतंय म्हणजे मला असं होतं की माझी झोळी भरून वाहते. <laughs> पण शशांक सरांकडे खूप दांडगा अनुभव आहे आणि बेस्ट पार्ट म्हणजे शशांक सरांना आणि प्रथमेशला हे अनुभव मांडता येतात.
बरं.
माझ्या कोणत्याच प्रश्नाला ते कधी कंटाळत नाही. म्हणजे म्हणायचं झालं तर मी एक फ्री माझे ॲक्टिंग क्लासेस चालू आहेत <laughs> आणि ते पण इंडस्ट्री दिग्गजांकडून.
हं, हं.
सो अनुभव खूप छान होता. त्यानंतर आमचे जे डिरेक्टर आहेत मिलिंद कवडे, त्यांनी माझी कास्टिंग करताना ॲक्टिंग तर बघितलीच, पण त्यांचा एक खूप छान पॉईंट आहे की ते ॲक्टिंग बघता बघता हेही बघतात की माणूस कसा आहे, की तो काय करतो, त्याचा स्वभाव कसा आहे, तो पोलाईट आहे का, हंबल आहे का, माझ्या टीमला, माझ्या कॅमेरामॅनला तो कसा वागवेल. सो हे सगळं इथे बघतात. सो हे बघायचं असतं माणसांमध्ये, हे पण मला ह्यांच्याकडून कळलं. सो खूप काही शिकते मी.
प्रथमेश सर आपले हिरो आहे, कसा एक्सपिरियन्स त्यांच्याबरोबर होता?
हां. प्रथमेश खूप केअरिंग आहे. म्हणजे माझ्या बाबतीतच असं नाही, स्पॉट दादा असू दे, सेटवरचे वेटर असू देत किंवा लाईट दादा असू देत, PRवाले असू देत, प्रथमेश प्रचंड केअरिंग आहे.
बरं, ओके.
सॉरी. आणि मला हे नाही कळत की त्याच्यामध्ये इतकी एनर्जी कशी येते. इतकी मोठी स्क्रिप्ट, इतके सारे डायलॉग, तो ड्राईव्ह करत होता, डायलॉग म्हणत होता, पूर्ण समोर कॅमेरा लागलेला, त्यातही त्याचं लक्ष की वो मेरे जो ड्रायव्हर दादा है उनको सोने को भेजो क्योंकि रात को उनको गाडी चलानी है. सो तो खूप केअरिंग आहे. आणि प्रथमेशचा माझा तसा असं खूप इंटरॅक्शन नाही होत, कारण की नेहमी आम्ही तिघं असायचो, पण आम्ही कलिग असं म्हणू शकतो. आम्ही खूप छान कलिग आहोत. थोडंसं कधी कधी तो माझी खेचत असतो आणि कधी कधी मी रडायची वगैरे ॲक्टिंग करते. सो तेवढं आमचं असं कलिगसारखं छान बॉन्ड आहे.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, 20 तारखेला सिनेमा येतो आपला, काय आव्हान कराल महाराष्ट्र जनतेला?
आता खरं तर मी ॲज अन ऑडियन्स सांगेल, कारण की फिल्मबद्दल बोलणं इतकी मी अजून मोठी नाही झाली आहे की कॅमेराच्या मी ह्या बाजूने बोलू शकते, पण आत्तापर्यंत मी एक ऑडियन्स होती. सो ऑडियन्स टू ऑडियन्स मी असं अपील करेल की मी जेव्हा या सिनेमाचा पहिला प्रिव्ह्यू पाहिला आणि त्यानंतर मी अजून एक प्रिव्ह्यू पाहिला. पहिल्या प्रिव्ह्यूला मी फक्त स्वतःला बघितलं कारण ऑफकोर्स, आणि सेकंड प्रिव्ह्यूला मी फिल्म तो ॲज अ थर्ड पर्सन बघितला. मला ॲज अन ऑडियन्स तो फिल्म इतका आवडला आहे की मी वाट बघते की मी तो पुन्हा कधी बघेल. So as a Marathi audience तुम्ही, मी आणि हिंदी ऑडियन्स पण, ज्यांना मराठी फिल्म्स आवडतात, त्यांचा जॉनर आवडतो, तर हा खूप सुंदर फिल्म आहे. हा असा फिल्म आहे ज्याची आपण वाट बघत होतो, जो ॲक्च्युली आपल्यातला एक फिल्म आहे. असं काहीतरी एक मुद्दा धरून त्याला खूप असं फिरवून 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 परत तिथेच आणून नाही सोडलं आहे. खूप सारा सस्पेन्स, खूप सारी कॉमेडी. जितकं तुम्ही ट्रेलरमध्ये बघताय ते फक्त 10% आहे, बाकी तर सगळं यांनी गुलदस्त्यात ठेवलं आहे. सो हा खूप सुंदर मूवी आहे आणि मी असंच म्हणेन, मीही OTTवर खूप फिल्म बघते, पण OTTची वाट बघू नका. ह्याची सीनरी, ह्याचे बॅकड्रॉप्स, ह्याचे डायलॉग्स, ह्याची कॉमेडी, ह्याची गाणी, हे सगळं थिएटरमध्ये बघण्यासारखं आहे. सो नक्कीच हा फिल्म थिएटरमध्ये बघा. आणि अजून एक गोष्ट मी पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगेल की तुमच्या आई किंवा बाबांना घेऊन जा. हा फिल्म आवर्जून तिकीट काढा आणि त्यांना घेऊन जा, कारण तुमच्या आई-बाबांसोबत बघण्यासारखा हा फिल्म आहे आणि त्यांनाही बरं वाटेल.
खूप धन्यवाद. Thank you, thank you.
Thank you, thank you.
नमस्कार, माझं नाव मानसी योगेंद्र शिंदे. या धमाल ट्रिपमध्ये म्हणजे एंटरटेनिंग आणि लाफ्टरच्या ट्रिपमध्ये एक तडका घेऊन येते मी, मधुबाला आली मधुबाला या गाण्यानी. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच जणांनी, आणि ज्यांनी बघितलं नाही तर नक्की यूट्यूबवर जाऊन बघा आणि हा सिनेमा 20 डिसेंबरला नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण मला असं वाटतं आपल्या मराठी खूप मराठी प्रेक्षकांनी येऊन आम्हाला सपोर्ट करायला हवा.
प्रेक्षक.
ट्रोल करायला आपण जसे पुढे येतो तसे सपोर्ट करायला पण येऊया, कारण की ही मूवी खूपच फॅमिली ओरिएंटेड आहे. आता काय होतं, आता जे नवीन आहेत जेनझी आहेत किंवा आम्ही पण थोडं कधी कधी आईबाबांना असं होतं, काय तुम म्हणजे आम्ही समजून नाही घेत, किंवा कधी कधी आम्हाला असं वाटतं आईबाबा पण आम्हाला समजून नाही घेत. बट he movie अशी आहे की तुम्हाला कळेल, म्हणजे आपण कधी कधी इगो ठेवतो, मी का सॉरी बोलू, बट या मूवीने आपल्याला कळेल की कसं काय ते.
हं, हं.
काही न बोलताना फक्त तुम्ही घेऊन जा सोबत फॅमिलीला, आई बाबांना, काही न बोलता तुमचं सॉरी आहे ना त्यांच्यापर्यंत पोहोचून जाईल.
मॅडम, पुण्यात तुम्ही आता आलेला आहात, पुण्यात प्रमोशन करताय.
हां.
पुणे जनता मला माहिती आहे तुम्हाला, पुणे जनता कशी आहे. काय आव्हान कराल जनतेला आपण?
<laughs> 20 डिसेंबरला थिएटर्समध्ये जा आणि तुमचं खूप प्रेम मिळालं आहे आम्हाला. Thank you so much. खूप माझं पण फर्स्ट डेब्यू आहे बघायला गेलं तर. मला ही कमेंट पण आलेली की डेब्यू गाणं असावं तर आली मधुबालासारखं. त्यामुळे मी खूप ग्रेटफुल आहे आणि thank you सगळ्यांना, सगळ्याच ऑडियन्सला thank you.
Actually ते गाणं व्हेज आहे हा. आली मधुबाला हे
हं, हं.
<laughs>
नॉनव्हेज गाणं नाही आहे, तर ते गैरसमज करून घेऊ नका.
हं, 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 हं.
नॉनव्हेज ते ते शूटिंगमध्ये जरी नॉनव्हेज दिसत असेल तुम्हाला, बट तसं नाही आहे, ते व्हेज आहे.
हं, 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 हं. बरं.
तर त्याचा आनंद घ्या आणि ते गाणं पूर्ण पहा तुम्ही, यूट्यूबवरती आलेलं आहे.
हं, हं, हं. Okay, okay. Thank you, thank you so much ma'am. Thank you, thank you.
Thank you, thank you.
आव्हान म्हणजे तर बघा, असंच पहिलं आव्हान असेल माझं.
हं.
आणि एंटरटेनिंग फिल्म आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे. फॅमिली ड्रामा आहे, बाप मुलामधल्या रिलेशनवरची फिल्म आहे, प्रवासात उलगडत जाणारं नातं आहे आणि ते उलगडतं उलगडतंही एकमेकांच्यातली वीण घट्ट होत जाईल असं ती चित्रपट आहे.
बरं.
आणि हसवत हसवत आपला प्रवास पुढे नेणारा चित्रपट आहे. एंटरटेनिंग आहे, पूर्णपणे पॅकेज आहे एंटरटेनमेंटचं.
हं.
आणि प्लस जाता जाता आपल्याला काहीतरी संदेशही देऊन जाईल असं वाटतंय मला.
बरं. सर, मराठी प्रेक्षक कुठेतरी मराठी सिनेमा पाहायला कमी होतोय, तर आपण काय आव्हान कराल मराठी प्रेक्षकांना?
बघायला पाहिजे चित्रपट.
हं.
भांडून आता आपण त्याच्यासाठी अभिजाततेचा दर्जा मागून घेतलेला आहे भाषेला, तर आता प्रेक्षक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण मराठी चित्रपट असेल, मराठी नाटक असेल, मराठी लेखन असेल किंवा मराठीमधल्या ज्या काही ललितकला आहेत ते जगवणं हे आपलं काम आहे.
हं. हं. हं.
आणि मुळात एक लक्षात घ्यायला पाहिजे की ही आपली मानसिक गरज आहे.
हं.
जसं पोटाला अन्न लागतं तसंच आपल्याला बुद्धीलाही खुराक लागतो ना आपल्याला.
बरोबर.
आणि एक म्हणजे मुळात हे लक्षात घ्या की मनोरंजन ही आपली मानसिक गरज आहे.
बरोबर.
मनोरंजन जर नसेल तर पूर्णपणे समाज जो आहे ना हा व्हायलंट समाज होऊ शकतो तुमचा पूर्णपणे.
बरोबर, बरोबर. सर, या सिनेमामध्ये प्रथमेश सरांनी टक्कल केलेलं आहे, ती काय कल्पना आहे वेगळीच?
नाही, कल्पना वेगळी अशी काही नाही आहे. तो एक मला असं वाटतं तो सुधारगृहातला मुलगा आहे आणि सुधारगृहातली मुलं ज्या पद्धतीने राहतात त्या पद्धतीने त्याचा तो गेटअप आहे तो.
हं. बरं. बरं, बरं.
मग टिकलीच्या बाबांची जी भूमिका तुम्ही निभावली आहे, तर कसं वाटलं या भूमिकेबद्दल?
नाही, चांगलंच आहे. प्रत्येक भूमिका ही आपल्याला चांगलीच वाटत असते. आपल्याच वाटण्यापाशी काही नाही, प्रेक्षकांना कशी वाटते ते महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
आणि त्यातलं काहीतरी वेगळं पण काढायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये.
बरं.
हा जो बाप आहे हा मग आयुष्यात प्रत्येक ठिकाणी अपयशी ठरलेला बाप आहे तो.
हं, हं.
म्हणजे जे आता खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांचं जे आहे की एक जोडधंदा पाहिजे बुवा आपल्याला काहीतरी जोड, म्हणून मग आता ही वडिलोपार्जित आलेली जी जमीन आहे त्यातली 5 एकर त्यांनी फुकली पहिल्यांदा आणि त्यांनी ते काय घेतलं तर इमू पालन केलं, जे आपल्याकडे मध्यंतरी भयंकर मोठी क्रेज होती.
जोडधंदा. कुक्कुटपालन वगैरे. हं. बरं. हो, हो, हो.
इमू पालन, एक इमूचं अंडं जातंय, इमूचं मांस जातंय आणि ह्याव जातंय त्याव जातंय. एक 5 वर्षात लोकांच्या लक्षात आलं की अरे नाही हे काहीतरी आहे. मग कडकनाथ पाळतो हाही, मग तेही येतं, मग ससे पालन करतो. मग तो पोराचं म्हणणं यायचं की तुमच्या पिढीजात चालत आलेली जमीन विकून तुम्ही जो स्टार्टअप करता तो काही फारसा बरा नाही आहे आणि तुमचे जे काही बुडीत धंदे आहेत त्याला सगळ्यांना तुम्ही माझं नाव देतायत, हा त्याचा राग आहे सगळा. मग हा म्हणतो की फायनल एक करून बघूयात आपण, एक आयुर्वेदिक साबण काढून बघूयात, जे आता फॅड म्हणून जे बघितलं जातं आयुर्वेद या सगळ्या प्रकार, खरं तर ती आपली जगण्याची पद्धती असली पाहिजे, पण आपण त्याच्याकडे औषध पद्धती म्हणून बघतो आहोत, असं तो भाग वेगळा.
हं, हं. हं, हं.
तर तो आयुर्वेदिक साबण काढू म्हणून बनतो तो आणि त्यालाही त्याचा विरोध आहे.
बरं.
आणि मग ती त्यांचा मग थोडक्यात आहे ना, मी मग टॉम अँड जेरी हे जर बघितलं ना तुम्ही कार्टून, तर त्याच्यात कसं आहे, एकदा हा कुरघोडी करतो, दुसऱ्यांदा तो करतो, हा कधी जिंकतो कधी तो कधी जिंकतो. तर अशा पद्धतीने हळूहळू हलके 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 एकमेकांना चिमटे काढत पुढे जाणारी फिल्म आहे.
सर, शेवटचा प्रश्न, पारिवारिक फिल्म आहे ही, काय आव्हान कराल जनतेला आता?
होय, बघायला पाहिजे पिक्चर. परत परत तेच बोलतो आहोत आपण, चित्रपट 100% बघायला पाहिजे.
हं. हं, हं.
आपल्याकडच्या मुलं, मग आम्ही जर ज्या ह्यांनी पुष्पा बघतो आहोत आपण बाकीचे हिंदी फिल्म बघतो आहोत, सगळ्या फिल्म बघतो आहोत आपण, आणि मग त्याच्यात कंपॅरिझन होणंही स्वाभाविकच आहे.
RRR. हं. हं, हं, हं.
मग तुम्ही त्या पद्धतीचे चित्रपट द्या, त्याच्या पाठीमागचे येत ना कमर्शियल्स लक्षात घ्या सगळ्यात पहिल्यांदा.
हं, हं. हं, हं, हं.
साऊथ इंडियन चित्रपट असेल काय किंवा बाकीचे कुठलेही चित्रपट असतील काय, त्यांना त्यांच्या त्यांच्या टेरिटरीज खूप मिळतात. महाराष्ट्र ही एकमेव टेरिटरी जी आहे की जी आम्हाला मराठीसाठी मिळते आणि ज्याच्यात आम्हाला 3-3 ठिकाणी कॉम्पिटिशन करावी लागते.
बरं.
बरं, त्याच्यामध्ये सगळ्यात दुर्दैवाचा भाग असा आहे की मराठी प्रेक्षक सोडून बाकीचं तुम्ही भारतातल्या प्रेक्षकांना जर विचाराल तर सगळ्यांना असं वाटतं की मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आज ज्या पद्धतीने विषय हाताळले जातात तसे कुठल्याही पद्धतीने विषय कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये हाताळले जात नाही, ते कुठल्याही बाहेरच्या प्रेक्षक. पण दुर्दैव असं आहे की आमच्याच प्रेक्षकांना ते पटत नाही.
पटत नाही. येस.
तर मला असं वाटतं की एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण करून बघूयात ना या सगळ्या गोष्टी.
हं, हं, हं.
म्हणजे मला हेही मान्य आहे की एक 4 जणांचं कुटुंब जर समजा मराठी चित्रपट बघायला गेलं तर खर्च किती येतो बाबा, तर 250 रुपये तिकीट आहे, 250 रुपयाचं काय तुम्ही पॉपकॉर्न घेऊन खाता, ते तर एक 2-2.5 हजाराचा खर्च आहे.
बरोबर. हं.
तर ह्या सगळ्या इकॉनॉमिक्सचा आपण विचार करायला पाहिजे, सरकारी पातळीवरती विचार व्हायला पाहिजे. आज जर तुम्ही बघितलं तर 99 रुपये तिकीट आहे असं डिक्लेअर केल्यानंतर मिळणारा रिस्पॉन्स हा बघा, साऊथ इंडियन चित्रपटसृष्टीबरोबर ज्यावेळेला आपण कंपॅरिझन करून बघतो त्यावेळेला ही गोष्ट प्रकर्षानं लक्षात घेतली पाहिजे की तिकडचे तिकीट रेट्स हे काय आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे एक माणूस जर चित्रपट बघायला गेला तर त्याला 100 रुपयाचं तिकीट मिळतं, 40 रुपयाचं पॉपकॉर्न मिळतं, 30 रुपयाचं पेप्सी मिळतं आणि 20 रुपये त्याला ट्रान्सपोर्टला किंवा काय 30 रुपये जे काय असतील ते, म्हणजे 200 रुपयामध्ये एक माणूस चित्रपट बघू शकतो पूर्ण वेळ.
हं, हं.
आपल्याकडे 230 रुपये नुसतेच तिकिटाला जातात, पुढच्या गोष्टी आलाहिदा आहेत त्याच्यातल्या.
तिकिटाला. वेगळ्या आहेत त्या.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा सर्वांगाने विचार व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं, हं.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
आव्हान करण्यापेक्षा मी म्हणेल की दरवेळी मराठी प्रेक्षक म्हणतात की मराठीत काहीतरी वेगळं करायला पाहिजे, वेगळं यायला पाहिजे तरच आम्ही जाऊ, किंवा तेच तेच चाललं आहे म्हणून आम्ही जात नाही, OTTला यायची वाट बघतात.
हं. हं.
तर यावेळी खरंच वेगळं घेऊन येतो आम्ही श्री गणेशाच्या माध्यमातून, कारण रोड ट्रिप आत्तापर्यंत मराठीत आलेली नाही आहे आणि ही पहिली एक्सक्लुझिव्ह रोड मूवी असणार आहे मराठीतली. सो जॉनर कंप्लीट नवीन आहे आणि नव्याने इंट्रोड्यूस होतं आहे मराठीमध्ये. सो लोकांनी आवर्जून बघावं हेच मी सांगेल ॲक्च्युली, कारण वेगळा सिनेमा लोकांना हवा असतं, वेगळं एंटरटेनमेंट लोकांना हवं असतं, तेच वेगळं एंटरटेनमेंट, वेगळा सिनेमा मी घेऊन आलो आहे जो धमाल कॉमेडी आहेच, पण त्यातनं काहीतरी चांगलं देखील समाजाला यातनं मिळेल आणि कंप्लीट फॅमिली पॅकेज आहे.
हं.
संपूर्ण फॅमिलीसोबत बसून हा सिनेमा बघू शकेल अशी ही फिल्म आहे.
सर, प्रथमेश सरांना आपण यावेळेस वेगळे लुक दिलेला आहे, म्हणजे त्यांचं पट्टपकल केलेलं आहे, काय आहे वेगळा काय प्रकार आहे म्हणजे?
हां, टिकल्या त्याचं नाव आहे बेसिकली, आणि टिकल्या हा बालसुधारगृहात असतो आणि त्यामुळे त्याचं तसं लुक डिझाईन केलेलं आहे बेसिकली.
हं.
आणि तो देखील रेडी झाला ॲक्च्युली. त्याचं लग्न त्यांनी पोस्टपोन केलं या सिनेमासाठी, कारण त्याची बायको घाबरलेली ज्यावेळी तो बोलला की मी केस कापतो, तर ती बोलली की 2 महिन्यांनी आपलं लग्न आहे, तर मग तू लग्नाच्या सगळ्या फोटोंमध्ये तू टकलाच असशील किंवा कमी केस असतील, सो कसं करायचं?
बरं.
तो बोलला आपण लग्न थोडं पुढे ढकलूया, पण ही फिल्म मला सोडायची नाही कारण स्क्रिप्ट चांगली आहे.
बरं.
सो तसं ते प्रथमेश जुळून आलं सगळं.
बरं.
सो लग्नासाठी श्री गणेशासाठी प्रथमेशने लग्न पोस्टपोन केलं ॲक्च्युली यावेळी.
सर, महाराष्ट्रातल्या जनतेला एक आपण काय आवाहन कराल, कारण थिएटरकडे वर्ग कमी होतोय आपला, कसं आवाहन कराल?
थिएटरकडे वर्ग कमी होतो आहे असं नाही म्हणणार मी, कारण चांगली फिल्म आली तर लोकं जात आहेत आणि ही तीच चांगली फिल्म आहे ज्याची प्रेक्षक वाट बघत होते आत्तापर्यंत.
हं. हं. बरं.
आणि लोकांनी आवर्जून 20 तारखेला 20 डिसेंबरला थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघावी हेच मी सांगेल ॲक्च्युली.
बरं. Thank you sir.
नमस्कार, मी संजय भोसले, श्री गणेशा सिनेमाचा निर्माता आहे. सांगायचं झालं तर श्री गणेशा हा माझ्या जीवनातला श्री गणेशा आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट मूवी करतो आहे हा, आणि या मूवीसाठी मी मिलिंदजी कवडे यांना भेटलो होतो आणि त्यांच्याकडे ही स्टोरी होती. खूप छान स्टोरी आहे, खूप छान कथा आहे. याच्यात संजय नवगिरे पण आहेत, त्यांचे पण याच्यात सहभाग आहे. आणि श्री गणेशा हा ॲक्च्युली माझ्या जीवनातला असल्यामुळे तो रेड कार पण माझीच आहे, रेंटवर नाही घेतली आहे.
बरं. हं.
<laughs> तर कथेबद्दल मी जास्त काही सांगणार नाही, मग ते रिव्हील होईल, माहिती होईल तुम्हाला सगळ्यांना. तर माहिती झालेलं मला वाटत नाही मग तुम्ही मूवी बघायला जाल, तुम्ही तेच आनंद लुटताल त्याचा. तर त्यासाठी मूवी पाहायला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेल की हा रोड ट्रिप आहे, रोड ट्रिप आणि एक छानशी जर्नी पण आहे. त्याच्यामध्ये धमाल कॉमेडी आहे, व्हेज पंचेस आहेत, नॉनव्हेज काही नाही आहे. तुम्ही मिलिंदजींचं नाव बघितलं तुम्हाला कदाचित वाटेल ते टकाटकसारखं असेल काय, तसं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही तो मूवी बघायला जा.
छान वाटेल, एक फॅमिलीसोबत जा बस.
सर, प्रथमेश सरांचं याच्या आधी दगडू कॅरेक्टर आहे, टकाटकमध्ये गाणे आहे, आता टिकल्या, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली प्रथमेश सरांचं जर कॅरेक्टर म्हटलं तर मला हसायला आलं, <laughs> कारण त्यांनी त्याच्यासाठी बरंच काय त्याग केलं आहे. ॲक्च्युली त्यांनी काय त्याग केलं ते ते सांगतील तुम्हाला.
हं, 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 हं.
<laughs> त्यांचं लग्नाचा विषय चालू होता त्यावेळेस त्यांचं लग्न पुढे ढकललं केवळ हा या लुकमुळे, यांचं लुक बघताय.
हं, हं, हं.
आता ते त्याची ती जी गोष्ट आहे छोटीशी ते ते तुम्हाला रिव्हील करतील की कशामुळे पुढे ढकललं.
बरं, जनतेला काय आव्हान कराल सर, आता 20 तारखेला आपण आपला सिनेमा जाहीर होतोय.
जनतेला मी एकच सांगेल की 20 तारखेला हा चित्रपट श्री गणेशा ऑल महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे रिलीज होतो आहे, प्रदर्शित होतो आहे. तर मी सांगेल तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या जवळच्या व्यक्तीबरोबर, ती कुणीही असो, तुमची प्रेयसी असो, तुमची आई असो, वडील असो, भाऊ असो, तर फॅमिलीसोबत तुम्ही सर्वांनी तो चित्रपट पाहायला पाहिजे. कारण जो फॅमिली एंटरटेनमेंट आहे, कॉमेडी आहे, तुम्हाला तो नक्कीच आवडेल.
हं, हं.
आणि तो तुम्हाला आवडल्यानंतर आम्हाला तुम्ही त्याच्या कमेंट्समध्ये काही मॅसेज द्या एक चांगला, आणि मी शुअरिटी देतो की तो तुम्हाला आवडेल. जर नाही आवडला, मला खरं सांगायचं, जर नाही आवडला तर त्या तिकीटचे पैसे मी रिटर्न करेल तुम्हाला.
वा, ग्रेट ग्रेट Great sir.
हे मी एक प्रोड्युसर म्हणून सांगतो आहे.